नागोठणेमधील अतिशय जुन्या असलेल्या चिकन मटण मार्केटच्या इमारतीची भिंत कोसळली असून रात्रीच्या वेळेस ही घटना घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या भिंतीला काही महिन्यांपूर्वीच मोठे भगदाड पडले होते. मात्र ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष केल्याने रविवारी रात्री ही भिंत पूर्णपणे कोसळली. दरवर्षी पुराचा सामना करणाऱ्या या इमारतीचे बांधकाम कमकुवत झाले आहे. कोणत्याही क्षणी ही संपूर्ण इमारत कोसळून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या इमारतीमध्ये चिकन मटण विक्रेत्यांचे एकूण एकोणीस छोटे गाळे असून या ठिकाणी ग्राहकांची नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे ग्रामपंचायतीने तात्काळ लक्ष घालून सदर इमारत खाली करून या ठिकाणी नवीन इमारत बांधण्याची मागणी होत आहे.
नमस्कार. अ, हा चिकन म मटन मा मार्केट आहे. ह्या मार्केट म हा अ, कोसळलेला आहे आणि ह्या वारंवार अर्ज करून सुद्धा यांना काही डागडुजीचा काम अ, कामही करता आला नाही. आ-
ग्रामपंचायतीकडून कुठलंही काम करता आलेलं नाही आहे.
हा नाही.
ग्रामपंचायतीला आम्ही नियमितमध्ये पैसे वगैरे त्यांची जी पावती जी कर जे असतो तो आम्ही त्यांना देत आलेलो आहोत.
पावती
त्याच्याकरताना पंचायतीकडे पण आम्ही आम्ही वारंवार विनंती करतो की मार्केटाची डागडुजी जी जी आहे ती तुम्ही करावी. आमच्या पण हा जीवाला धोकादायक आता इमारत झालेली आहे, तर तुम्ही त्याच्याकरताना ही जरा इमारत आहे ही काय नाही तरी काहीतरी हे काम करून यांचं जर आम्हाला द्यावं काहीतरी, बाबा हा आमच्या याच्यावरच आमचा पोट निवारा आहे.
पूर्णपणे निवार आहे.
ते काय काहीतरी तुम्ही ही डागडुजी करून हे दुकानांची काम हे करून दुरुस्ती करून आम्हाला द्या करण्यात देण्यात यावी, ही अशी आमची विनंती आहे.
हा, ही दुरुस्ती करून द्यावं. अरे वीस वीस पंचवीस जणांचं कुटुंब ह्या ह्या धंद्यामुळे त्यांचा रोजगार चालू आहे, तर त्यांनी जरा थोडासा लक्ष ग्रामपंचायतीने द्यावं.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.